नमस्कार मित्रांनो मी लाड़ पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात येणार दोनशे ची तेजी हो मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात येणार दोनशे ची तेजी पण पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार कि ज्यामुळे आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशे ची तेजी या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला जास्त या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची ची तेजी पण पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार की ज्यामुळे आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि या परिणामामध्ये खरंच मग पंधरा जून नंतर सोयाबीनच्या भावात दोनशेची ची येणार काय या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा हा ते चार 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 दरम्यान आहे मागच्या चार ते पाच दिवसांमध्ये सोयाबीनची बाजारभाव पात्री शंभर रुपयानं घसरली या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आपल्याकडे खत बियाणांच्या खरेदीसाठी लागलेली त्या ठिकाणी लगबग यासाठी आवश्यक असणारा पैसा आणि या पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी माझा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव हा त्याच्यापाशी असणार सोयाबीन जे आहे उरलं सुरलं ते बाजारात आणत आहे आणि यामुळे सोयाबीनची विक्री बाजारात वाढली आहे याची वित्त बातमी मी, मी तुम्हाला इथून पंधरा दिवस अगोदर दिली होती आणि तुम्हाला सांगितलं होतं की एक जूनच्या अगोदर नाही तर पंधरा जूनच्या नंतर सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होणार आपला फायदा तर असंच घडलं मित्रांनो सध्या शंभर रुपयानं सोयाबीनचा भाव गडगडलाय पंधरा जून पर्यंत सोयाबीनची विक्री याच ताकतीन त्या ठिकाणी सुरू राहिली सोयाबीनचा भाव आणखी रुपयानं घसरून ते दरम्यान आली आश्चर्य वाटायला नको मग सोयाबीनच्या केला तर लक्षात घ्या पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होणार ही होणारी कमी विक्री जी आहे यामुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळणार आहे यामुळे मागणी पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होऊन खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्यास शक्यता आहे आणि या आधारामुळे पंधरा जून नंतर शंभर टक्के देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा दोनशे रुपयांना वाढला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे यामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचणार आहे अशा परिस्थितीत आपण जर पंधरा जून पर्यंत सोयाबीनची विक्री न करता जर पंधरा जून नंतर सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला करा करायला येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार